हाय हॅलो नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. आणि आपल्या आजच्या व्लॉगमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे दसरा आणि विजयादशमी. दसऱ्याच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि दसऱ्याचा मुहूर्त आहे दुपारी दोन वाजल्याच्या नंतर, म्हणून मग म्हणजे दोन वाजेपर्यंत नवरात्री समजायचं आपण, दोनच्या नंतर दसरा. तर माझं कन्यापूजन काही कारणास्तव राहिलं होतं, म्हणजे सात आठमला नवमला मला आठमला किंवा नवमीच्या दिवशी मला करायचं होतं, आठमलाच करायचं होतं. सामान वगैरे आणून ठेवलं होतं, सगळी तयारी पण केली होती, पण काही कारणांमुळे मला ते करता आलं नाही. म्हणून मग आज मी दसऱ्याच्या दिवशी करणार आहे. म्हणजे कसं राहून गेलं असं वाटायला नको, एक मनात खंत राहते की बाबा मी सगळं म्हणजे सगळं सामान वगैरे आणून ठेवलेलं, तयारी झाली होती आणि अचानक मग मी नाही केलं. तर आता मी आज दसऱ्याच्या दिवशी कन्यापूजन करून घेते. सकाळी सकाळी साडेदहाला सांगितले सगळ्या मुलींना आणि नंतर दोनच्या नंतर दसऱ्याची पूजा करणार आहे. तर चला मग सगळं तयारी चालू आहे स्वयंपाकाची. सकाळी सकाळी तुम्हाला दाखवते मी काय काय बनवलं. तर इथं खीर बनवून रेडी आहे आपली तांदळाच्या तांदळाची खीर. त्याच्यानंतर इथं भाजी पण केलेली आहे. पुरीचं पीठ ठेवले, पुरी लाटायची. हे मिनी पापड मुलींना आवडतात छोटे छोटे म्हणून आणले होते मी, हे पापड तळते. इकडं भात आहे, इकडं डाळ आहे आणि असं आहे आजचं सगळं कन्यापूजनमध्ये. तर चला व्लॉग कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. सकाळची देवपूजा झालेली आहे, दसऱ्याची पूजा तर संध्याकाळीच असते, म्हणून मग असं पण दोनच्या नंतर मुहूर्त आहे, तर पूजा आपली संध्याकाळीच होणार आहे किंवा दुपारच्या नंतर होणार आहे. चला. तर आमच्या शेजारी पाजारी ना खूप सारी मुलं आहेत, मुलांना काही कमी नाही आहे. छोट्या छोट्या मुलांना कुठे कुठं ना काही ठिकाणी भेटत नाही छोट्या छोट्या मुली. तर सकाळीच मी सांगून दिलेलं होतं सगळ्यांना, तर त्यांची यायची तयारी चालू आहे. अर्धे आलेले, अर्धे बाकी आहेत, ते पण येत आहेत. म्हटलं तोपर्यंत ताटं करून ठेवावं. आणि दिदी घरी असल्यामुळे आज मला खूप मदत झाली. दिदींनी ताटं वगैरे केले आणि बाकी पण सगळी कामं, भाजी केली त्यांनीच, डाळ केली त्यांनीच, म्हणजे स्वयंपाकात सुद्धा खूप मोठी मदत झाली. तर सगळ्यात आधी मी आरूचंच पाय धुवून कन्यापूजन करून घेतलं, कारण आपली मुलगीच आपल्या घरची लक्ष्मी असते आणि खरं तर आपल्याच मुलीचं कन्यापूजन करायला पाहिजे असतं मेन तर. म्हणून मग सगळ्यात आधी तिचंच करून घेतलं मी आणि त्याच्यानंतर बाकीच्या मुलींचं करून घेतलं. आणि आज तीसुद्धा खूप खुश होती, कारण तिच्या इथं शेजारी पाजारी राहणाऱ्या सगळ्या मैत्रिणी आल्या होत्या, म्हणून मग तिचं चालू होतं तर लाईन बाय लाईन. आणि खरं सांगू का, मुलींना हे सगळं खूप जास्त आवडतं नवरात्रीमध्ये, म्हणजे त्यांना काहीतरी गिफ्ट भेटतं आणि सगळे मिळून जेवतात वगैरे असं, तर त्यांचं पण थोडं एन्जॉय होतं. आणि सगळ्या मुलींना ना व्यवस्थित कन्या असं पाय वगैरे धुवून टीका करून करून घेतलं. छोट्या छोट्या सगळ्या मुली आलेल्या होत्या. आणि हॉलमध्ये सोफा काढलेला आहे मी, म्हणजे सोफा सीताला देऊन टाकला. आता दिवाळीसाठी म्हटलं नवीन सोफा बनवावा, तर त्याच्यामुळे हॉलमध्ये जागा पण भरपूर पुरली मुलांना सगळ्यांना बसायला, आरामात बसून जेवण वगैरे करता आलं त्यांना.
तर कन्यापूजन लेट का होईना पण झालं माझं. मला तर वाटलं होतं की नाही, पण होऊन गेलं. आणि सगळ्यांची ताटं रेडी आहेत आणि वरण भात नाही ठेवलं पहिल्यांदा, कारण लहान लहान मुले खातात का नाही मेन तर असं किती द्यावं किती नाही हेच कळत नाही, वाया जातं जेवण आणि कन्यापूजनचं जेवण टाकून पण देता येत नाही, म्हणून मग थोडं थोडंच वाढलं होतं. पापड वगैरे मुलांना आवडतात तर पापड म्हणूनच तळले होते आणि वरण भात मग शेवटी त्यांना नंतर कोणाला ज्याला हवा आहे त्याला जसा हवा आहे तसा वाढला. दीदींना म्हटलं आपण असंच करूया म्हणजे जेवण वाया नाही जाणार. आणि तरी खूप सारं शिल्लक राहिलं होतं, ते मी एका पात एका मोठ्या पाटीत काढून ठेवलं होतं. आणि मग आता ते मला गाई शोधत शोधत जावं लागणार होतं गाईला खाऊ घालायला, कारण कन्यापूजनचं टाकून देता येत नाही. मग सगळ्यांना जेवायला वाढलं, गप्पा गोष्टी करत करत, मस्ती करत, भांडण करत करत त्यांचं जेवण चालू होतं. आणि आज हे पण घरी असल्यामुळे फोन त्यांच्या हातात देऊन दिला की तुम्ही बसल्या बसल्या शूट घ्या. मग त्यांनी काय जेमतेम घेतलं आणि मी माझ्या कामात असल्यामुळे मला काय तेवढं व्यवस्थित घेता आलं नाही. तर मुलांसाठी गिफ्ट आणलं होतं म्हणजे मुलींसाठी. तर मुलांना म्हणजे नोटबुक, पेन्सिल वगैरे सगळ्या गोष्टी तर असतातच, पण मुलींना ना स्पेशली असं मेकअपचं खूप सारं छान आवडतं. रबर, नेल पॉलिश, अजून छोटे छोटे छान छान बटरफ्लाय वगैरे असंच आवडतं मुलींना आणि असंच द्यावं लागतं म्हणून मी असंच दिलं आहे आज त्यांना. तर असं सगळं घेऊन आले होते मी, ते सगळं त्यांना दिलं. आणि चार पाच मुलंसुद्धा होती. मग मुलांना मी मुलांना पैसे दिले मी आणि एक एक केळी आणि पैसे असं दिलं. तर मुलांना काय देऊ तसा विचारच केला नव्हता मी, मुलींना सगळ्यांना देऊन दिलं आणि सगळ्याजणी खूप खुश झाल्या. त्यांना असं मुलींना असं खूप जास्त आवडतं मेकअपचं वगैरे, म्हणूनच विशेषतः मी ते दिलं. नाहीतर बाकी खूप सारे जण नोटबुक, पेन्सिल, पाऊच असं पण देतात. तर मग काही जणांना कमी पडलं, त्यांना मी पेन्सिल, इरेजर, एक बनाना आणि पैसे दिले आणि बाकी मुलींना सगळं हे दिलं. तर सगळेजण खूप खुश झाले आणि आरू मात्र खूप नाराज होती, कारण तिच्यासाठी काही शिल्लक राहिलं नाही. मग मी तिला म्हटलं बेटा तुझ्यासाठी दुसरं आणूया आपण, आणि मग आपण मूड चांगला झाला. आणि मग अशा प्रकारे आमचं आज कन्यापूजन झालं. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.